तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो 100 मार्काचा जो पेपर घेतला, दर शनिवारी आणि बुधवारी आपला 100 मार्काचा पेपर होतो आणि इतर दिवशी टॉपिक वाईज पेपर होतो. तर त्यामध्ये एक अल्जेब्रिक क्वेश्चन या ठिकाणी आला होता. विद्यार्थ्यांना तो बऱ्याच विद्यार्थ्यांना हा सॉल्व नाही करता आला, काहींनी केला सॉल्व. तर त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर असे जे अल्जेब्रिक क्वेश्चन जे आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला फॉर्म्युले पाठ असणं गरजेचं आहे. आणि आपल्याकडे एक फॉर्म्युल्यांचं पुस्तक आहे, गणितीय फॉर्म्युल्यांचं पुस्तक, त्याच्यात संपूर्ण फॉर्म्युले आपण मेन्शन केलेले आहेत आणि अल्जेब्रिक फॉर्म्युलेसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला इथे बघायला मिळतील. संपूर्ण बिलकुल रिझनिंगचे, मॅथचे संपूर्ण ईच अँड एव्हरी फॉर्म्युले, ट्रिग्नोमेट्रिक फॉर्म्युलेसुद्धा आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. तर आजचं जे उदाहरण आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे तर तिथं असे विविध प्रकारचे फॉर्म्युले आपल्याला लागतात. आणि आजच्या उदाहरणामध्ये आपल्याला हा जो एक नंबरचा जो फॉर्म्युला आहे, तर फॉर्म्युला काय आहे बघा, a square plus b, sorry, a cube plus b cube plus c cube is equal to 3abc. तर ह्या फॉर्म्युल्याचा आपल्याला या ठिकाणी वापर करून हे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा एक्झाम्पल काय आहे, x minus y bracket cube plus y minus z bracket cube plus z minus x bracket cube divide by 9 in bracket x plus x minus y bracket complete, second ब्रॅकेटमध्ये y minus Z आणि x minus z minus x. तर हा क्वेश्चन आपल्याला कसा सॉल्व्ह करायचा बघा. इथं काय करायचं, एक्स मायनस वायसाठी आपण ए मानून घ्यायचा, वाय मायनस झेडसाठी तर बी मानून घ्यायचा आणि झेड मायनस एक्ससाठी तर सी मानून घ्यायचा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, या पूर्ण टर्मसाठी या ठिकाणी मी ए क्यूब मानून घेतो, एक्स मायनस वायसाठी काय ए आणि त्याचा काय क्यूब, प्लस या ठिकाणी बी क्यूब प्लस याच्यासाठी c cube divide by 9 a b c. इथं ते व्हॅल्यू घेतलं ना, एक्स मायनस वाय म्हणजे ए, वाय मायनस बी म्हणजे वाय मायनस झेड म्हणजे बी, झेड मायनस एक्स म्हणजे सी. तर इथं 9 a b c असं या ठिकाणी मांडून घेतलं. आता बघा आपला जो फॉर्म्युला होता, फॉर्म्युला काय होता, तर a cube plus b cube plus c क्यूबसाठी काय 3ab. इथं बघा 3ab. तर बस त्याच फॉर्म्युल्याचा आपल्याला वापर इथं करायचा आहे. तर a cube plus b cube plus c cube म्हणजे काय आला 3abc divide by already इथं काय 9abc. आता याला डिवायडेशन करायचं आहे, तिथं ABC ABC काय होणार या ठिकाणी कॅन्सल होणार, 3 1 3, 3 त्रिक 9. तर आपला राईट आन्सर काय आलं 1/3, म्हणजे ऑप्शन नंबर सी. अशा प्रकारचे भरपूर सारे एक्झाम्पल बघण्यासाठी अकॅडमीचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका की जेणेकरून तुम्हाला आपले अपकमिंग व्हिडिओ त्या ठिकाणी दिसतील. जय हिंद.